डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांसाठी केलेला आठ तासांचा कायदा मोडणारे नारायण मूर्ती कोण? नारायण मूर्तींच्या आठवड्यातून सत्तर तास काम करा या विधानावरती सध्या मोठा वाद सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांसाठी केलेला आठ तासांचा कायदा मोडणारे नारायण मूर्ती कोण, असा प्रश्न देशभरात सध्या विचारला जातोय. नारायण मूर्तींच्या आठवड्यातून सत्तर तास काम करा या विधानावरती सध्या मोठा वाद सुरू आहे आणि त्यांच्या याच वादामुळे त्यांची तुलना थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कामगार धोरणांशी केली जात आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये हा विषय नेमका काय आहे, नारायण मूर्तींची तुलना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी का केली जाते आणि बाबासाहेबांच्या कायद्याचा संदर्भ इथे कशा प्रकारे येतो हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी पाहत राहा शेवटपर्यंत पब्लिक माईकचा आजचा खास व्हिडिओ. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय PublicMic. Narayana Murthy हे भारतातील एक प्रसिद्ध उद्योजक, माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील एक मोठे नाव आहे. त्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये इन्फोसिस या जगप्रसिद्ध सॉफ्टवेअर कंपनीची सहस्थापना केली. इन्फोसिस ही भारतातील सर्वात यशस्वी कंपन्यांपैकी एक असून माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात तिने जागतिक स्तरावरती स्थान निर्माण केले आहे. मूर्ती यांना भारतीय माहिती तंत्रज्ञान उद्योगात मोठे योगदान दिल्याबद्दल ओळखले जाते आणि त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली इन्फोसिसने लाखो लोकांना रोजगार मिळवून दिला आहे आणि भारताला जागतिक तंत्रज्ञान नकाशावरती सुद्धा आणले. मात्र नारायण मूर्ती यांनी अलीकडेच एका पॉडकास्टमध्ये बोलताना भारताच्या आर्थिक वाढीसाठी आणि उत्पादकतेसाठी युवा पिढीने आठवड्यातून किमान सत्तर तास काम करावे असे आवाहन केले आहे. त्यांचे हे विधान सोशल मीडिया आणि सर्वसामान्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती चर्चेचा विषय बनला आहे. अनेकांनी त्यांच्या या मताचे समर्थन केले आहे तर काहींना यावर तीव्र टीका केली आहे. टीका करणाऱ्यांचे म्हणणे आहे, सत्तर तास काम करणे हा कामगारांच्या आरोग्यासाठी आणि त्यांच्या वैयक्तिक जीवनासाठी हानिकारक ठरू शकते, तसेच ते कामगार हक्काचे उल्लंघन सुद्धा आहे. सगळ्यात मोठा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इन्फोसिसच्याच कामगारांनी वर्क लाईफ बॅलन्स आणि आरोग्याच्या चिंतेमुळे सत्तर तास कामाच्या विधानाला विरोध केला. त्यांनीच नारायण मूर्ती यांच्या विरोधात शड्डू ठोकला. यानंतर इन्फोसिसने लगेच माघार घेतली. कर्मचारी कल्याणाला प्राधान्य देत आणि कायद्याचे पालन करत कामगारांच्या कामाच्या तासावर नियंत्रण ठेवण्याचे आणि ओव्हरटाईम टाळण्याचे धोरण त्यांनी त्वरित अंमलात आणले. पण यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांच्या हितासाठी अनेक महत्त्वाचे कायदे केले होते. त्यापैकी एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे कामाचे तास आठ तासांपर्यंत कमी करणे. एकोणीसशे एकोणीस मध्ये वॉशिंग्टन येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या परिषदेत कामाचे तास आठ तासांपर्यंत मर्यादित ठेवण्याची शिफारस करण्यात आली होती. त्यावेळी भारताचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा मुद्दा उचलून धरला.
आणि भारतातही कामाचे तास कमी करण्याची त्यांनी मागणी देखील केली. यामध्ये बाबासाहेबांनी असा युक्तिवाद केला की कामाचे तास कमी केल्याने केवळ कामगारांचे आरोग्य सुधारणार नाही, तर लोकांना रोजगार मिळेल, त्याचबरोबर बेरोजगारी कमी होईल. म्हणजेच त्यांनी कामाचे तास कमी करण्याला सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या या दोन्ही बाजूंनी न्याय दिला आणि समर्थन दिले. बाबासाहेब आंबेडकर हे कामगारांच्या कल्याणासाठी आणि शोषणापासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी आयुष्यभर झटले. जास्त तास काम करणे हे कामगारांचे शोषण मानले जाऊ शकते आणि त्यामुळे त्यांचे आरोग्य आणि जीवनात बिघाड होऊ शकतो, अशी त्यांची भूमिका होती. मात्र नारायण मूर्तींचे सत्तर तास काम करण्याचे विधान हे देशाच्या उत्पादकतेचे आणि आर्थिक वाढीवरती लक्ष केंद्रित करणारे आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ही कामगारांचे कल्याण, त्यांचे हक्क, सामाजिक न्याय यावर आधारित होती. भारतात कामगारांना आठ तास काम करण्याचा हक्क मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करण्यात आला. बाबासाहेबांसारख्या नेत्यांनी यासाठी आयुष्यभर लढा दिला. अशा परिस्थितीत सत्तर तास कामाची कल्पना कामगार चळवळीच्या मूलभूत तत्वांच्या विरोधात जाते असेही काहींना वाटले. बाबासाहेबांनी केवळ आर्थिक वाढ नव्हे तर सामाजिक समतोल आणि समाजातील प्रत्येक घटकाचे प्रमाण महत्त्वाचे मानले. जास्त तास काम करणे हे काही ठराविक क्षेत्रातील लोकांसाठी शक्य असले तरी सर्वसामान्य कामगारांसाठी ते अधिक शोषणाचे कारण मानले जाऊ शकते, अशी भीती त्यांनी व्यक्त केली होती. यामुळेच नारायण मूर्तींच्या विधानावर टीका करताना अनेक जण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कामगार धोरणांचा आणि त्यांच्या दूरदृष्टीचा संदर्भ देतात, ज्यामुळे हा वाद अधिक तीव्र झाला आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कामगारांनी आठ तास काम करावे हे धोरण तुम्हाला पटते की नारायण मूर्ती यांच्या म्हणण्यानुसार कामगारांनी आठवड्यातून सत्तर तास काम करावे हे धोरण तुम्हाला पटते? याबद्दल कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढील अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा public mic. PublicMic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.